600 650 रुपयाला नाही का मी लॉसमध्ये गेलो आज. 11वी 12वी फॉर्म भरला नाही स्कॉलरशिपचा. चिकनर.
तुझ्या येडे करून शेवट शेवट आलो मी.
ओ भाई साहब.
मादरचे.
तर नमस्कार मित्रांनो, marathi sujit vlogerच्या 365 दिवसात चॅलेंज घेतलेल्या, ह्या 305 दिवसात घेतलेल्या चॅलेंज सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे आपला 68वा दिवस. आज आहे आपलं कॉलेजमध्ये एक म्हणजे परीक्षेविषयी सगळे चर्चा करणार आहेत. म्हणजे शिक्षक लोक, आपले जे शिक्षक लोक आहेत ना, ते परीक्षेवर काही ना काही टिप्स देणार आहेत. म्हणजे पेपर असं लिहायचा, तसं लिहायचा. माझं practical book plus question bank सगळी माझी पूर्ण झालेली. मागच्या वेळेस मी चेक करायला गेलतो, पण आपली काही चेक झालेली नव्हती. तर आज फायनली आपली क्वेश्चन बँक सगळी पूर्ण झालेली. तुम्ही बघू शकता, एवढी सगळी वही भरली, 300 पेजेसची वही आहे. 300 पेजेसची वही सगळी मी ॲन्सर बुकनी भरलेली. तर आपली राहिली होती फिजिक्सची, फिजिक्सची पण झालेली आहे. बाकी फिजिक्सची मी आज लिहिली एवढी, इथून जी लिहायला सुरू केली काल संध्याकाळी, एवढी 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 लिहिली, झालेली आता. पण काय अडचण नाही. जवळपास आपला अभ्यास काय झाला, आता फक्त राहिले रिव्हिजन. रिव्हिजन आपण दमादमान घेऊत करून. तर आता वाजले 11. थोड्याच वेळात येईल आपण कॉलेजला. सकाळ सकाळ राहुल आणि ते बसले होते पबजी खेळायला. मी पण त्या की रँगल हाणली, आलो घरी, आपलं अभ्यास केला. आता आवडतो कॉलेजला थोड्या वेळ. सार्थक पण येईल. सार्थक आम्ही फोन काय लावलेला नाही आहे. सार्थकला आता फोन लावतो, तो काय म्हणतो काय नाही. कारण त्याचं कसं आहे माहिती आहे का, त्याचं त्याच्या मनावर ते कॉलेज बुडू पण शकतोय, कधी मध्ये येऊ पण शकतोय. कारण त्याचं लय वेगळा विषय, घडीत येतो घडीत नाही येत. त्याचं म्हणजे अचानक नियोजन पडलं तर. तर चला, आता मी सगळी बॅग वगैरे भरतो. सकाळी उठलो असंच लिहायला बसलो, डबल गेलो, मग थोडं इरंगा खेळून डबल आलो, डबल बसलो लिहायला. आता तुम्हाला थोडंसं कसंच राहिलं आहे, फिजिक्सच्या प्रॅक्टिकल बुकचं थोडंसं राहिलं आहे, त्या उद्या कंप्लीट करतो. आणि कसं आहे माहिती आहे का, सार्थक त्याच्या मनावर कॉलेजला यायचं का नाही, त्याचं कधी डोकं फिरलं कधी कधी येत असतो नुसतं येत. तर राहुल पण आला आता गेम खेळत, नुसता गेम खेळतोय, नुसती पबजी खेळतोय. अरे सोडते तर घरचं सांगू काय अय हां, त्याचा फोन पण लागणार नाही, फोन लावला नाही, त्याचा फोन सगळं लागणार नाही. यांच्या काय नुसते नुसते गेम प्ले चालू आहे. <clears throat> हला नाही यांची कन्नर.
तुझ्या येडे करून शेवट शेवट आलो मी.
ओ भाई साहब.
मादरचे.
कारण रेड काय?
M24.
M24. बापरे.
चालते घे.
अण्णा.
क्लिअरच दिसेना.
दिसत आहे इकडे इकडे.
दम घे, दम घे.
किती बाहेर तुझे झाडाच कवर घेतो का काही की इथं लय उघड्यावर आहे.
तर काही फायनल मॅच आलेली आहे आणि एकदम अशी मॅच रंगलेली आहे. केला किल, किल हाणलं हो शेवट गाड्याने.
9 जण राहिले ते.
किती जण राहिले राहुल?
9 जण, त्यात मी एकटाच आहे.
झोन आला बाबा.
ते सायकल त्याच्या मागे एका जण असणार बरं का.
ओमकारचा असा झाला गेम प्ले एकदम ओके ना?
मेलेलं.
ती मेल नाही.
ते माझ्यात बघत आहे. आई झोन आला रे याच्या इच्छा घोडा.
म्हणतोय माणसाने ओळखून बरं का तो हाय इथं कोणतरी.
हां, ते एक लढाई माझ्या मागे.
तर काही जाऊ दे, तो चिकन करणारच आहे. आता सार्थक काही मला काय अंदाज वाटत तसं येईन म्हणून. तर मी पण आणि कॉलेज निघलो तो नाही म्हणलं का सार्थक नाही विषय नाही, सार्थक कधी येतो किंवा नाही येत. आज तो काय आले नाही, तो आज आलाय नगरला. आता वाजले 11:45. कॉलेज तर टाइम झालेला आहे, मी चाललो आज 15 मिनिटं लवकर. आणि आपल्यासोबत कोणी माहिती का आज? सतीश भैया शिंदे 302 नाद करते का यायला लागतंय हॉटेल सतीश भाऊ. तर आता मी त्याला कॉलेजवर सोडा लावलंय. तो पण 12वीला आहे, 12वीला आहे. तो काय जास्त कॉलेजला येत नाही. मग गडी कॉलेजला नाही येऊन एवढं एकदम चिल मोड मध्ये बघा. आ भैया चला आता तर कॉलेजला मस्त पैकी आज फुल एन्जॉय मस्त पैकी भैया. तर मित्रांनो फायनली मी आलोय आता घरी. आता बरेच जण म्हणते घरी आला कॉलेजला एक पण शूट नाही घातला. तर मित्रांनो विषय काय झाला माहिती आहे का? आज ना आज मला लय मोठं म्हणजे 600 650 रुपयाला नाही का मी लॉसमध्ये गेलो आज. 11वी 12वीला फॉर्म भरला नाही स्कॉलरशिपचा, ह्या वर्षी नाही भरला, मागच्या वर्षी नाही भरला. तर मला नाही का 600 रुपयाला फाईन बसला. आज मला हॉल तिकीट भेटणार होतं, आज माझं हॉल तिकीट पण नाही भेटलं. 600 रुपयाचं फाईन बसल्यामुळं हॉल तिकीट गेलं हातातून, सगळंच गेलं. आता हॉल तिकीट बंद गेला. तुम्हाला मी माझी पावती दाखवतो. ती जी माझी ही आहे ना नोटीस दिली मला, हे बघा, हे माझं हॉल तिकीट भेटायची पावती, म्हणजे सर्टिफिकेट आहे, सर्टिफिकेट फॉर्म आहे कायचा हॉल तिकीट भेटायचा. फॉर्म भरला नाही, फॉर्म भरला नाही याचा अर्थ मला ही खाली जी सही आहे, ही नाव हाईड करतोय, हे जे सही आहे आता नाव हाईड केलं मी आता, हे ह्याच्या सही आता एक नंबरची सही भेटली मला, ही 2 नंबर भेटली, 3 नंबरची सही मला आता भेटणार नाही. ती सही मला कधी भेटेल माहिती आहे? डायरेक्ट ती सही डायरेक्ट मला भेटेल ज्यावेळेस मी 600 रुपये भरीन ना त्यावेळेस मला हे त्याच्यावर सही भेटणार आणि त्यावेळेस मला हॉल तिकीट भेटणार, त्याशिवाय काय मला हॉल तिकीट भेटणार नाही. मित्रांनो म्हणजे आज मला 5 दिवस राहिला आहे, नेमकी माझं कुठंच मन लागाना. कॉलेजला गेलो, कॉलेजचं काम नाही झालं, ब्लॉगिंगचं काम नाही झालं, म्हणजे असं पाचतं होतंय. तर माझं असं म्हणणं आहे, आज किती आहे 68 ब्लॉग आहे ना, 68, 69, 70, 71. आणखीन 2-3 दिवस ब्लॉग काढा होतं, 70 कंप्लीट करा होतं, नंतर ब्लॉगिंग स्टॉप करा होतं, डायरेक्ट फेब्रुवारी महिन्यानंतर सुरू करा होतं. कारण की मित्रांनो माझं ब्लॉगिंगमुळे ना संध्याकाळी मला 10 वाजता परत व्हिडिओ अपलोड करायला, आणखीन परवाचा व्हिडिओ अपलोड नाही झाला, 6 GB गेला व्हिडिओ. आणखी पाचतं होतं मित्रांनो मला.
तर माझं असं म्हणणं म्हणजे माझं असं डोकं म्हणतं आहे की सध्या बंद करावं होतं, सध्या फक्त फोकस अभ्यासावर करावं होतं. कसं आहे माहिती आहे का, म्हणजे दिवस फार तोंडावर आले तर आणखी काहीच अभ्यास नाही. आजकाल ज्यावेळेस मला सरनी सगळी माहिती सांगितली ना त्यावेळेस मला कळलं आणखी मी कुठं आहे, बाकीचे पोरं कुठे आहेत, आणखी माझे प्रॅक्टिकल बुक कंप्लीट नाही. तर मित्रांनो आता वाजले तिसरा बारचे 5, 5:15 काय काय टाईम झाला, 5:15 वाजले, तुम्ही बघू शकता टायमिंग. आता मी बसलोय माझं दुपारचं जेवायला, कॉलेजवरून आलो असंच झोपलो डायरेक्ट, कारण की डोकून तेवढं दुखत होतं का नाही. हा कॉलेज एवढा बोर दिवस झाला, कुठून डायरेक्ट जेवायला बसलो. जेवायला होतं वरण आणि चपाती. तर आता एवढं झालं का आपल्याला जे बाहेर कुठं झाडायला शेळी खालचं सगळं, आणि ते सगळं आपलं हेच काम असतं डेली. तर मित्रांनो इंटरेस्टिंग गोष्ट सांगू आज जेवायला काय, ठेसा. सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे ही आहे की ठेसा. ठेसा जी मजा आहे ना ती माझ्या कुठंच नाही आहे. वरून तव्यावरचा भाजला ठेसा खाण्याची जी मजा आहे ना, तुम्ही आता ट्राय करा. झालं माझं जेवण आता. आणखी मित्रांनो मी परवा व्हिडिओ टाकला, आणखी लोडिंग होऊ राहिला आहे. सध्या नेट चालू आहे माझ्या मोबाईल खाली 30% चार्जिंग आहे. सध्या नेट चालू केलं तर लोडिंग व्हायला लागला. होतोय लोडिंग, जाऊन द्या, करतो आज तेवढं मी अपलोड. तर मित्रांनो पुन्हा एकदा आलो होतो आपण आपल्या दररोजच्या कट्ट्यावर, म्हणजेच
दोन दोन पान झाले असते बाई.
चॉकलेट नाही
पाचट्यापाशी व्हिडिओ अपलोड करा. कोण कोणी माहिती आहे का? राहुल डॉन, ओमकार डॉन. राहुल फक्त आला चड्डीवर, डायरेक्ट चड्डी गँग. तर आता घेतो मी व्हिडिओ अपलोड करा, एडिट करायचा आहे, नंतर अपलोड करायचा. आधी परवाचा करतो, नंतर कालचा करतो, नंतर बसतो आपलं दररोजचं जे चिकन डिनर हाणायचं ना, आज नाही आणायचं, आज मी नाही खाणार. तुम्हाला काय, तुम्ही दररोज स्वागतच भाडको
तू जाय ना, पान आले ना, जाय ना मागं जाय मग ना, सांगून दे माहिती कोण आले आईला वास का मग आज लगेच त्या दिवशी लगेच तोंड वाटा काढलं बघ, हे मग एकाच आहे का हे नाही पटत मग मला.
पडणार राहू पैसे खाल्ले ना माझ्याकडूनच. आज तू आणून दे, मी आणतो.
जाय ना अण्णा, असं करायचं तो हे असं आहे मग माझ्याकडे 3 रुपये, 3 रुपयाचे रुपये जागा असला ना सगळं तुला महेशला सांगा, महेश कोण माझ्याकडे महेश
हा आण पैसे, मी आणतो चल. हा मग उधार उधार पदार्थ सांग, तो लई ओळख आहे. हा माहिती ते पैसे संध्याकाळी, माहिती देत नाही संध्याकाळी पैसे.
असं आहे ते.
होईल काही सांग मला.
नाही माझ्याकडे नाही बाबा पैसे, मामाला तो 80 काय 3च रुपये माझ्या अकाउंटला.
काय जाऊन त्यांचं काय पान तर डोक्यात दिसत नाही, पहिलेच भेटे ती त्यांच्याकडे काय असतच नसतं.
काय ये नाही मध्ये का नाही काय?
जाऊन दे, आपण आपलं काम करू तर दूध घरी.
हे काय झालं?
मित्रांनो बाहेरून आलो, आता वाजले जेवण केलं, आता वाजले तर 10:30. आता बसायचं मला आपलं लिहायला, काय केमिस्ट्रीचं वय वर्ष काढली आहे, आता बसायचं लिहायला. जेवण झालं, थोडं बाहेर थोडं शिकून येतो, बसायचं लगेच आपल्याला लिहायला. केमिस्ट्रीची अख्खी प्रॅक्टिकल बुक आज कंप्लीट करायची, ते पण आज डेट वगैरे टाकू. डेट पण मी एका जणांकडून घेतलेले आहे, इंडेक्सवरची डेट टाकायची, येऊन जर चेक करून घ्यायची. फिजिक्सची पण जर केमिस्ट्री जर आजच्या जर झाली लगेच ताबडतोब फिजिक्सची म्हणून घ्यायची, आणि फिजिक्सची पण लई मोठी इम्पॉर्टंट आहे, त्याशिवाय आपल्याला प्रॅक्टिकलचे मार्क भेटणार नाही. तर चला आता घेऊ शिकून आधी.
तर मित्रांनो, फायनली माझं केमिस्ट्रीची प्रॅक्टिकल बुक कंप्लीट झाली. आता टाईम झाला आहे 12. मला 12 वाजले यायला. काही नाही, उशीर काही नाही. मी नॉर्मल दररोज तर इतका मी जागतच असतो. समजा संध्याकाळी जर जर झोपायला जर उशीर झाला, सकाळी थोडं लवकर उठायला लवकर उशीर होत होतो. मित्रांनो, दुसरी गोष्ट अशी आहे की आज मी दुपारच्या नाही का विचार केला होता की ब्लॉगिंग सध्या पेपरच्या पिरियडमध्ये बंद करायची का नाही. मित्रांनो, आणखीन काय मी त्याच्यावर काय म्हणजे रिसर्च म्हणजे डोकं नाही चालवलं. ज्यावेळेस मी विचार करेन ना, आता उद्या सुट्टीची मला, उद्या मी बघतो काय करायचं काय नाही. पण कसं आहे माहिती आहे का, इकडं आपण एवढं म्हणजे ब्लॉगिंगच्या नादात एवढं बिझी झालो की आपल्याला अभ्यास कुठं कसं सुरू करावं त्याच्याकडं आणखीन काहीच का नाही. मला तर काहीच का नाही, काहीच म्हणजे काहीच. सगळा माझा टाईम सगळं कुठं होतो आहे, ब्लॉगिंगकडे होतो आहे. दिवसभर शूट करायचं. आणि नंतर नंतर आता या 2-3 दिवस तर माझं कंटेनर बनणार आहे, कारण की मी नाही का कॉलेजमध्ये एक पण शूट घेत नाही. डायरेक्ट इथून गेलो कॉलेजमध्ये, डायरेक्ट घरी आलो, घरी आलो शूट केला, बास हेच नॉर्मल, बाकी दुसरं काही नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, ब्लॉगिंगला पाहिजे कंटेंट. कंटेनच आहे आपल्याकडे, पण सध्या टाईम नाही कंटेंट काढायला, कारण कॉलेजचा वर्क, घरचा वर्क, माझा कॉलेजचा सध्या भरपूर वर्क आहे. कारण कसं आहे, प्रॅक्टिकल बुक कंप्लीट करायची, ते सबमिट करायची, डबल ते आता क्वेश्चन पेपरची चेक करायची, चेकिंग आली, आता ओव्हरऑल आले तर डबल प्रॅक्टिकल एक्झाम आली. त्याच्यामुळे जास्त ब्लॉगिंगकडे लक्ष जात नाही. तर काढले तर मी शॉर्ट काढीन, आणखी विचार नाही केला. पण दोन मी तुम्हाला फायनली म्हणजे एक्झॅक्टली सांगेन मी तुम्हाला काय त्याच्यावर डिसिजन काय आहे, मी डिसिजन घेतलं का नाही. मित्रांनो, आता वाजलेत 12, माझा झोपायचा टायमिंग पण झाला आणि आपला व्हिडिओ एडिट करायचा टायमिंग पण झाला. <coughs> मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सांगा. भेटू नंतर ब्लॉगमध्ये, तो पण व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि शेअर करा. आणि असेच कॉन्फिडन्स फुल आपल्या असेच कॉन्फिडन्स फुल ब्लॉग जर बघायचे असले आपल्या चॅनलला आत्ताच लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा. मी आपल्या यूट्यूबच्या बायोमध्ये आपल्या इन्स्टाची लिंक दिलेली आहे, की तिथं जा, तिथं फॉलो करून टाका. ID ती पण चांगली आहे, तिला पण डॅशबोर्ड आलेला आहे. तर मित्रांनो, भेटूया नंतर ह्याच कॉमेंट. चला, बाय बाय.